सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक सर्वांना नमस्कार. मित्रांनो, मी रवींद्र भापकर, उपाध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरदवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर तथा I T समन्वयक, शिक्षण विभाग प्राथमिक, जिल्हा परिषद अहमदनगर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपणा सर्वांना ज्ञात असेल की या वर्षीची जी नवोदय प्रवेश परीक्षा पार पडली, नुकताच त्याचा निकाल लागलेला आहे. तर या निकालामध्ये एकूण ग्रामीण भागातील साठ प्रवेशापैकी सत्तावन्न प्रवेश हे आपल्या जिल्हा परिषद शाळांमधून झाले. नक्कीच हे ग्रामीण भागातील शाळांसाठी आणि आपल्या जिल्हा परिषदेने राबवलेल्या उपक्रमांचे यश आहे आणि हे सर्व यश हे योग्य नियोजन आणि शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी घेतलेल्या कष्टामुळे शक्य झाले आहे. याचे श्रेय हे आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री आशिषजी येरेकर यांच्या कल्पनेतून आणि आपल्या जिल्ह्याचे उपक्रमशील शिक्षणाधिकारी श्री भास्करराव पाटील यांच्या मार्गदर्शनाने आपण मिशन आरंभ हा उपक्रम सुरू केला. आदरणीय शिवसाहेबांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमानुसार आपण वर्षातून तीनशे पासष्ट दिवस विद्यार्थ्यांचे रेग्युलर असे शिष्यवृत्ती सराव क्लासेस घेत आहोत आणि त्या सराव क्लासेसचा निश्चित विद्यार्थ्यांना खूप चांगला असा फायदा झालेला आहे आणि ते त्याचे दृश्य परिणाम आता दिसू लागले आहेत. तर हे सर्व उपक्रम राबवत असताना याचं सर्वांचं एक डॉक्युमेंटेशन एका जागी आवश्यक असल्यामुळं आदरणीय शिवसाहेब आणि शिक्षणाधिकारी साहेब यांच्या संकल्पनेतून आपण एका संकेतस्थळाची निर्मिती केली आहे. हे अधिकृत संकेतस्थळ शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अहमदनगर यांचं हे अधिकृत संकेतस्थळ आहे आणि या संकेतस्थळाचा यू आर एल आहे W W W dot E D U primary A Nagar dot in. मित्रांनो, या संकेतस्थळावर शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यासाठी आवश्यक शिष्यवृत्ती आणि नवोदयचे सर्व ई साहित्य उपलब्ध आहे पहा आणि हे सर्व ई साहित्य आपणाला विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. नुकतेच आपण मिशन आरंभच्या ज्या सराव परीक्षा घेतलेल्या आहेत, इस्रोची सराव परीक्षा घेतली आहे, त्यावेळेस आपण सर्व निकाल बोर्डाच्या परीक्षेप्रमाणे आपण या संकेतस्थळावर जाहीर करत आलो आणि आपल्यापैकी बहुतेक जणांनी त्यावर निकाल पाहिलेला आहे, याद्या पाहिलेल्या आहेत. त्यामुळे बहुतेक शिक्षक विद्यार्थी शिक्षक विद्यार्थी पालकांना याबद्दल माहीत आहे, परंतु अजूनही बऱ्याच शिक्षकापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत किंवा पालकापर्यंत हे संकेतस्थळ पोहोचवलं नाही.
तर आपल्याला हे संकेतस्थळ प्रत्येक शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्याच संकेतस्थळाचा एक आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, जेणेकरून यावरील सर्व ई साहित्य किंवा जिल्हा परिषदेत शिक्षण विभागात घडणारी प्रत्येक अपडेट ही आपल्यापर्यंत पोहोचेल यासाठी हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप आपल्या संकेतस्थळाचा संपूर्ण जो आढावा आहे तो घेणार आहोत. चला तर मग पाहूया की आपले हे जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक यांचे संकेतस्थळ, या संकेतस्थळावर कसं पोहोचायचं आहे आणि तिथे आपल्याला कोणकोणती माहिती भेटणार आहे, चला पाहूया. आपला जो मोबाईल फोन आहे त्या मोबाईल फोनमधलं क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. पहा, हा क्रोम ब्राउझर. आता मी या क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सर्च करायचं आहे. पहा, W W W dot E D U primary Anagar dot in. तुम्ही असं सर्च केल्याबरोबर पहा इथं वेबसाईट तुमच्या लगेच येते, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर. तुम्ही शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर असं जरी सर्चमध्ये टाईप केलं तरी पण तुम्हाला ते वेबसाईटचं पेज येऊन जाईल. पहा, कारण जवळजवळ अकरा लाख व्हिजिट्स आपल्या या वेबसाईटला आतापर्यंत झाल्यात. निश्चितच ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आणखी जास्तीत जास्त विद्यार्थी, शिक्षक, पालकापर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल यासाठी आपला हा आजचा व्हिडिओ पहा. पहा, तुम्ही सर्च बारमध्ये टाईप केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येतोय. त्यामध्ये शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर याच्यावर आपण क्लिक करायचे. पहा, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पहा असं हे वेब पेज उघडत आहे. पहा, तर हे आपल्या ज्या साईटचं वेब पेज आहे हे मुखपृष्ठ आहे. या मुखपृष्ठावर आपण अहिल्यानगर जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात किती शाळा आहेत त्या सर्व शाळांची माहिती आपल्याला एका क्लिकवर पाहायला मिळते. पहा, इथं आपला जिल्ह्याचा नकाशा आहे आणि या नकाशावर तुम्ही कुठल्याही एका तालुक्याला क्लिक करा. समजा मी कोपरगाव तालुक्याला क्लिक करतोय तर कोपरगाव तालुक्याला क्लिक केल्याबरोबर त्या तालुक्यातल्या सगळ्या शाळा, त्याचा युडायस नंबर वगैरे माहिती तुम्हाला सगळी इथं येऊन जाईल. पहा, आपण त्या सगळ्या शाळा लिंक केलेल्या आहेत. तर अशा रीतीने तुम्हाला त्या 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 तालुक्यातल्या सर्व शाळा तुम्हाला तिथे पाहता येतील. पहा, त्यानंतर पहा याच ठिकाणी पहा इथं वर इथं काही आयकॉन दिलेत पहा, Twitter, YouTube, Facebook, blog, Insta. तर हे आपल्या जिल्हा परिषदेने सर्व प्रकारचं सोशल मीडिया ॲक्टिव्ह केला आहे पहा. आणि त्या सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी एक तुम्हाला डायरेक्ट लिंक इथं दिली आहेत पहा. जसं की तुम्ही इथं यूट्यूबवर क्लिक केलं, यूट्यूबवर क्लिक केल्याबरोबर आपल्या जिल्हा परिषदेचं जे अधिकृत यूट्यूबचं चॅनल आहे तर त्या ठिकाणी तुम्ही जाय जाल पहा. आणि या ठिकाणी पहा, मी आत्ताच उल्लेख केला आहे तुम्हाला की गेल्या वर्षी जे आपण मिशन आरंभचे तास घेतलेले आहेत ते सर्व तासांचं रेकॉर्डिंग पहा तुम्हाला इथं पाहायला भेटेल पहा. म्हणजे आपण जे काही केलं आहे ते सगळं आपलं रेकॉर्डिंग आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांना निश्चितच याचा खूप फायदा भेटेल पहा. याच प्रकारे तुम्ही इतरही जे आपले आयकॉन आहेत, ब्लॉग आहे, फेसबुक पेज आहे, तुम्ही फेसबुक पेजवर क्लिक केल्यानंतर आपल्या जिल्हा परिषदेचं अधिकृत जे फेसबुक पेज आहे शिक्षण विभाग प्राथमिकचं त्यावर तुम्ही पोहोचाल पहा. इथं आपल्या जिल्हा परिषदेचे जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत त्या उपक्रमाला या ठिकाणी प्रसिद्धी दिली जाते पहा. तर शिष्यवृत्ती परीक्षेतल्या विद्यार्थ्यांसाठी मिशन आरंभ सुरू अशा प्रकारचे व्हिडिओ किंवा जे काही उपक्रम आहेत नाविन्यपूर्ण ते आपण आपल्याला तुम्हाला इथं पाहायला मिळतील पहा. त्यानंतर पहा आपण बॅक येऊया. अशाच प्रकारे ब्लॉग, ट्विटर, इन्स्टा हे सगळं तुम्हाला सर्व काही इथं पाहायला मिळेल पहा. त्यानंतर आपण जाऊया पहा मिशन आपुलकी. आपल्या जिल्हा परिषदेचे इथं टॅब दिला पहा मिशन आपुलकी. मिशन आपुलकीमध्ये आपण एक राज्यात एक माइलस्टोन उभारला आहे पहा. मिशन आपुलकी अंतर्गत जवळजवळ तीस पस्तीस कोटी रुपयाचा निधी आपल्या जिल्हा परिषदेने आपल्या शाळांसाठी जमवलेला आहे आणि त्याचं डिटेल्स इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला पाहायला मिळेल पहा. हे स्लायडर आहे, त्या स्लायडरवर तुम्हाला डिटेल्समध्ये आकडेवारी पाहायला मिळेल आणि थोडक्यात जे काही जास्त प्रमाणात निधी जमवला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं स्लायडरने बोटाने तुम्ही सरकवलं सरकवलं स्लायडर की तुम्हाला पाहायला मिळेल आणि खाली तालुका आणि ह्या डिटेल्समध्ये तुम्हाला इथं पाहायला मिळेल पहा. त्यानंतर पुढचा आहे बघा मिशन आरंभ ई साहित्य. या टॅबवर तुम्ही क्लिक केल्यानंतर पहा या टॅ टॅबवर तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षा पूर्वतयारी मार्गदर्शिका इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी, ज्या की आपल्या प्रत्येक शाळेंना आदरणीय शिवसाहेबांनी पुस्तकाच्या स्वरूपात प्रिंट करून दिलेल्या आहेत आणि ज्याचा आपल्याला खूप असा फायदा झालेला आहे दररोजच्या तयारीसाठी, तर त्या मार्गदर्शिकेचं सॉफ्ट कॉपी आपल्याला या वेबसाईटवर पाहायला मिळेल. त्यानंतर त्यानंतर पहा, मिशन आरंभ शिष्यवृत्ती सराव दिशादर्शिका पंचवीस सव्वीससाठी पाचवी आणि आठवीची आणि नवोदय परीक्षा नियोजन किंवा मिशन आरंभच्या वर्गणी या दिशादर्शिका, सर्व काही जे साहित्य आपल्याला जे लागणार आहे मिशन आरंभ बाबतीत ते सर्व साहित्य तुम्हाला इथं पाहायला मिळेल. नवोदय विद्यार्थ्यांच्या पाठीमागच्या याद्या सिलेक्टेड विद्यार्थ्यांच्या त्यासुद्धा तुम्हाला इथं सर्व सर्व पाहायला मिळतील. अशा प्रकारे हे पेज आहे पहा, मिशन आरंभी साहित्य, याच्यामध्ये आपल्याला बरीचशी माहिती उपलब्ध होणार आहे. त्यानंतर स्वाध्याय पुस्तिका पहा, जो दैनंदिन अभ्यास आपण विद्यार्थ्यांना देतोय तर त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं पेज आहे पहा, स्वाध्याय पुस्तिका. तर आपण या स्वाध्याय पुस्तिकाला टॅप केल्यानंतर त्या टॅबला आपण पुढच्या पेजवर जातोय पहा. त्यानंतर पहा हे स्वाध्याय पुस्तिका याचं पेज आपल्यासमोर उघडले पहा. तर या ठिकाणी मित्रांनो मराठी माध्यमाच्या आणि उर्दू माध्यमाच्या इयत्तानिहाय प्रथम सत्र, द्वितीय सत्र अशा आपल्या जिल्हा परिषदेतील शिक्षकांनी तयार केलेल्या या स्वाध्याय पुस्तिका आहेत पहा. आपण हे साहित्य शोधतो वेब पोर्टलवर इकडे तिकडे, परंतु तुम्हाला काहीही शोधण्याची आवश्यकता नाही पहा. या स्वाध्याय पुस्तिका पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी सत्रनिहाय आहेत पहा. या स्वाध्याय पुस्तिका आपण इथून डाउनलोड करू शकता आणि आपल्या विद्यार्थ्यांना दररोजच्या अभ्यासासाठी तुम्ही याचा वापर करू शकता किंवा सुट्टीतील अभ्यासासाठी सुद्धा एक उत्तम स्रोत आहे पहा. मराठी आणि उर्दू माध्यमाच्या दोन्ही पण स्वाध्याय पुस्तिका तुम्हाला या उर्दू माध्यम माध्यमाच्या स्वाध्याय पुस्तिका पण इथं उपलब्ध करून दिल्यात पहा. त्यानंतर आपण पुढचा टॅब पाहूया, शिष्यवृत्ती ऑनलाईन टेस्ट. पहा शिष्यवृत्ती ऑनलाईन टेस्ट यामध्ये विद्यार्थ्यांच्या सरावासाठी पहा आपण मरा मराठी आणि उर्दू माध्यमातून भरपूर अशा ऑनलाईन टेस्ट इथं दिलेल्या आहेत विद्यार्थ्यांसाठी पहा. ऑफलाईन टेस्टमध्ये काय करतोय आपण, पेपर लागतोय, पेन लागतोय, तपासायला वेळ लागतोय, परंतु या ठिकाणी तुम्ही नुसतं तुम्ही पहा, आता मी एक फॉर एक्झाम्पल मराठी माध्यम पाचवी इथं क्लिक हेअरवर क्लिक केलं आहे. त्यानंतर पहा इथं मला पाचवीसाठी एकूण पंधरा ऑनलाईन टेस्ट इथं उपलब्ध झाल्यात. पा पेपर एकच्या पंधरा आणि पेपर दोनच्या पंधरा, म्हणजे अशा तीस टेस्ट मला इथं द्यायला उप हे झाल्यात. तुम्ही पेपर एकवर असं क्लिक केल्यानंतर पहा तुम्हाला त्या पेपर एकची जी ऑनलाईन टेस्ट आहे ती इथं तुम्हाला उपलब्ध होईल पहा. आणि तुम्ही ही टेस्ट दिली की लगेच विदिन सेकंदामध्ये तुम्हाला काही सेकंदामध्ये तुमचा निकालसुद्धा उपलब्ध होणार आहे. म्हणजे अशा रीतीने आपण इतकं ही साहित्य तयार केलं आहे की विद्यार्थ्यांना फक्त त्याची माहिती होत नाही, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना प्रॉपर माहिती होत नाही. ती माहिती व्हावी म्हणूनच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. तर प्रत्येकाने हे विद्यार्थी पालक यांच्या निदर्शनास आणून द्या, शिक्षकांच्या सुद्धा निदर्शनास आणून द्या.
इतकं खूप साहित्य या ऑनलाईन टेस्ट आपण इथं सर्व दिले आहेत. आपल्या शिक्षक बंधूंनी यासाठी परिश्रम घेतलेले आहेत. त्यानंतर पुढचा टॅब आहे पहा we learn इंग्लिशचा. तर आपल्या जिल्हा परिषदेचा हा उपक्रम होता we learn English. एकूण चौऱ्याऐंशी ऑडिओ भाग याचे उपलब्ध होते आणि गेल्या वर्षी परिपाठात आपण दर दिवस एक असा भाग घेतला आहे. तर या सर्व भागाचे ऑडिओ रेकॉर्डिंग तुम्हाला क्लिक हेअरमध्ये केल्यानंतर प्रत्येक दिवशीची रेकॉर्डिंग तुम्हाला इथं पाहायला मिळेल. पहा, we learn इंग्लिशचे सगळे पी डी एफ आहे इथं, वाचन लेखन मार्गदर्शिका म्हणजे काही आणखी इंग्रजीचे जे ॲक्टिव्हिटी बुक्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या पेजवर पाहायला मिळतील. पहा, त्यानंतर पुढची टॅब आहे जीप परिपत्रके. यामध्ये जिल्हा परिषदेचे काही महत्त्वाचे परिपत्रके आपण अपलोड केलेले आहेत. काही I C T initiatives आहेत, आपल्या जिल्हा परिषदेने राबवलेले काही इनिशिएटिव्स ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. पहा, त्यानंतर शासन निर्णय परिपत्रके आहेत. त्यानंतर पुढचं पहा ऑनलाईन शिष्यवृत्ती सराव परीक्षा. तर गेल्या वर्षी आपण प्रत्येक महिन्याला चाचणी घेतलेली आहे आणि ते चाचणी झालं की त्याचा निकालसुद्धा आपण एकदम ज्या बोर्डाच्या परीक्षेत त्याप्रमाणे आपण त्याचा निकालसुद्धा लावत आहोत. तर ते गेल्या वर्षीचं स सर्व रेकॉर्ड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. पहा, पेपर आपण तिथं दिलेले आहेत, ते सुद्धा विद्यार्थ्याच्या आणि पालकाच्या निदर्शनास आणून द्या. त्यानंतर मिशन आरंभ परीक्षा दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी पहा दोन हजार चोवीसला आता दोन हजार पंचवीसच्या आपण ज्या ज्यासारखी परीक्षा घेतली तर त्याचप्रमाणे होतं, पण हे दोन हजार चोवीसचं आहे तर दोन हजार पंचवीसचं सुद्धा तुम्हाला पाहायचं असेल तर इथं मिशन आरंभ अंतिम चाचणी चौथी सातवी आपण ते पाहणार आहोत. पहा, त्यानंतर मिशन आरंभ दोन हजार चोवीस मासिक प्रश्नपत्रिका. बघा, बऱ्याच वेळा आपण काय करतो, विद्यार्थ्यांचा जर सराव करून घ्यायचा असेल तर त्याला प्रश्नपत्रिका आवश्यक असतात आणि आपण गेल्या वर्षी घेतलेल्या प्रत्येक प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांच्या सरावासाठी आपण इथं उपलब्ध करून दिली. पहा, तर मिशन आरंभ दोन हजार चोवीस मासिक परीक्षा प्रश्नपत्रिका या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या सर्व मासिक प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. पहा, तर त्या दृष्टीने तुम्ही ते विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून द्यायचे. त्यानंतर ऑनलाईन तासिका व्हिडिओ रेकॉर्डिंग हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे हा. गेल्या वर्षी आपण जे तीनशे पासष्ट दिवस नॉनस्टॉप मार्गदर्शन केलेलं आहे विद्यार्थ्यांना, सिलेक्टेड पाचशे विद्यार्थ्यांना, जे की यावर्षी पण आपण करणार आहोत. तर गेल्या वर्षीचं रेकॉर्डिंग जे विद्यार्थी आता पात्र झालेले नाहीत परंतु ते हुशार आहेत, त्यांना आणखी काम अभ्यास करायचा आहे, तर त्यांच्यासाठी हे माहे एप्रिल मे पाचवी आठवी पाचवी आठवी ह्या सर्व महिन्याचं रेकॉर्डिंग या ठिकाणी उपलब्ध आहे. पहा, आणि ते सर्व रेकॉर्डिंग विद्यार्थ्यांच्या शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्या. शिक्षकांनीसुद्धा शाळा सुरू झाल्यानंतर दररोज एक रेकॉर्डिंग लावून दिलं तर एक खूप विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. पहा, हे सर्व रेकॉर्डिंग ऑनलाईन तासिका व्हिडिओ रेकॉर्डिंग दोन हजार चोवीस या टॅब अंतर्गत तुम्हाला उपलब्ध आहे. खूप महत्त्वाचा टॅब आहे हा. त्यानंतर केरळ शैक्षणिक सहल, मित्रांनो आपण ते सहलसुद्धा पूर्ण पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी निवड, तर आपण ते केरळ शैक्षणिक सहलीचा सुद्धा पूर्ण आपण जे नॉर्म्स असतात शिष्यवृत्तीचे त्याप्रमाणेच आपण ती परीक्षा घेतली होती, त्याचं रेकॉर्ड आपण तिथं अपलोड केलेलं आहे. त्यानंतर शिष्यवृत्ती सराव प्रश्नपत्रिका पहा, शिष्यवृत्ती तर प्रश्नपत्रिका फेब्रुवारी दोन हजार सतरापासून फेब्रुवारी चोवीसपर्यंत सर्व माध्यमांच्या प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरसूची विद्यार्थ्यांच्या सरावासाठी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिली पहा. ते सुद्धा सर्व विद्यार्थी पालक शिक्षक यांच्या निदर्शनास आणून द्या. त्यानंतर शिष्यवृत्ती मार्गदर्शक व्हिडिओ, तर हे व्हिडिओ आहेत पहा, हे राज्यातील आणि जिल्ह्यातील एकदम नामवंत जे मार्गदर्शक आहेत, कोल्हापूरचे आहेत काही, पुण्याचे काही मार्गदर्शक आहेत, त्या मार्गदर्शकांनी घेतलेले व्हिडिओ आहेत पहा. गेल्या वर्षी तीन महिन्यासाठी आपल्या विद्यार्थ्यासाठी त्यांनी वे तासिका घेतल्या होत्या आणि त्याचे व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून देता येतील. त्यानंतर मिशन आरंभ शिष्यवृत्ती सराव परीक्षा, याचे आपण ज्या सराव चाचण्या घेतल्या होत्या पाच, तर त्या पाच सराव चाचण्यांचं पूर्ण रेकॉर्ड, निकाल, प्रश्नपत्रिका, उत्तरसूची सर्व रेकॉर्ड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. पहा इथं पाचवीचं दिलं आहे आणि उरलेल्या चार आहेत त्या खाली तुम्हाला अपलोड केल्यात. त्या प्रत्येकावर तुम्हाला समजा तीनचं बघायचं असेल तर तीनवर क्लिक केलं की त्या तीनचं येऊन जाईल. अशा प्रकारे डॉक्युमेंटेशन आपण प्रत्येक प्रश्नपत्रिकेचं प्रत्येक परीक्षेचं केलेलं आहे, जे की आपल्याला फॉरेवर कधी पण पाहण्यासाठी उपलब्ध आहे, सर्व याद्या तिथं उपलब्ध आहेत. त्यानंतर मिशन आरंभ अंतिम चाचणी जे की आता आपण घेतलेली आहे अंतिम चाचणी, तर ते अंतिम चाचणी त्याचा पूर्ण निकाल या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण याचे लिंक सगळीकडे दिली होती, निकाल आपल्याला यावरच पा पाहायचा होता. तर हे सर्व निकाल गोषवारे, पाचशे विद्यार्थी, तालुकानिहाय गुणवत्ता यादी, जिल्हानिहाय गुणवत्ता यादी सर्व काही इथं उपलब्ध आहे. एखाद्या विद्यार्थ्याचा रिझल्ट बघायचा असेल तर रिझल्ट बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं त्याचा नोंदणी क्रमांक टाकला या ठिकाणी तरी त्याचा रिझल्ट येऊन जातो. सर्व आपण केलेलं आहे, हे सर्व त्याचे उत्तरसूची आहेत. त्यानंतर ह्या प्रश्नपत्रिकासुद्धा झालेल्या आपण तिथं अपलोड केलेल्या आहेत पहा. अशा प्रकारे मित्रांनो आपण हे संकेतस्थळ डेव्हलप केलेलं आहे आणि या ठिकाणी शिक्षक विद्यार्थी पालकासाठी खूप सारं काही उपलब्ध आहे, परंतु आणखी पाहिजे तेवढ्या शिक्षक विद्यार्थी पालक यांच्यापर्यंत ते पोहोचलं नाही आणि ते सर्वांपर्यंत पोहोचवावं असा आपल्या जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आशिषजी येरेकर आणि शिक्षणाधिकारी श्री भास्करराव पाटील या यांची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी जास्तीत जास्त शिक्षक विद्यार्थी पालकापर्यंत हे संकेतस्थळ न्यायचं आहे पहा. आणखी एक महत्त्वाचं सांगतो पहा, टोटल पेज व्ह्यूज बघा बारा बारा लाख बासष्ट हजार सातशे पासष्ट एवढे पेज व्ह्यूज आपल्या ह्या संकेतस्थळाला एवढ्या भेटी झालेल्या आहेत. आणि आणखी एक, या संकेतस्थळावर नवीन काही आप अपडेट केलं त्याची लिंक किंवा त्याचं नोटिफिकेशन लगेच आपल्याला येण्यासाठी काय करा पहा, इथं फॉलोअरच्या तिथं फॉलो बटन आहे पहा. आता मी फॉलो केल्यामुळे इथं अनफॉलो येतो, ज्याने आणखी फॉलो केलं नाही तिथं फॉलो येईल, तर त्या फॉलोवर क्लिक करा. फॉलोवर क्लिक केल्यानंतर या फॉलोअर्समध्ये तुमची भर पडेल आणि एकदा का तुम्ही फॉलोअर झाले याचे की याच्यावर नवीन काही निकाल अपलोड केला असेल किंवा विद्यार्थ्यांची यादी अपलोड केली असेल की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला विदिन सेकंदात येईल आणि तुम्हाला दुसऱ्याला विचारायची गरज पडणार नाही किंवा तुम्ही पूर्ण अपडेट राहताल जिल्हा परिषदेच्या उपक्रमाशी. म्हणजे जिल्हा परिषदेचा नवीन काय उपक्रम आला आणि वेबवर अपलोड झाला की लगेच त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि प्लस तुमचं जे डी पी आहे गुगलचा तो डी पी या ठिकाणी दिसून जाईल पहा. तर सर्वांनी नक्की या पेजला काय करा, फॉलो करा. तसेच मुख्य पृष्ठ होम या टॅबवर जाऊन जे आपण मगाशी प्लॅटफॉर्म जे सांगितले होते मी यूट्यूब, फेसबुक, ब्लॉग यालासुद्धा सर्वांना फॉलो करा, जेणेकरून आपल्या जिल्हा परिषदेचं प्रत्येक गोष्टीची नो गोष्टीची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपण अपडेट राहू. अशा पद्धतीने हे संकेतस्थळ आपण सर्वांच्या निदर्शनास आणून देऊन आपले जे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद अहिल्यानगरचे विद्यार्थी आणि आपला शिक्षण विभाग राज्यात नेहमीच प्रथम कसा राहील या दृष्टीने आपण सर्वजण सामूहिक प्रयत्न करूया. सर्वांना या शुभ कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.